नमस्कार, ANI On Wheels या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. मित्रांनो, सत्तावीस ऑगस्टला गणेशोत्सवाला सुरुवात होणार आहे आणि त्यासाठी आपल्याला गणपतीच्या सुबक, सुंदर आणि आकर्षित मूर्ती कुठे मिळणार आहेत हे आज आपण बघणार आहोत. जर आपल्याला शंभर टक्के इको फ्रेंडली गणपती हवे असतील तर ते आज आपण पाहणार आहोत आणि ते कुठे मिळतील हेही आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. आज आपण आलो आहोत गोरेगाव ईस्टमध्ये नियर शगुन मॉल, जिकडे आपल्याला या शंभर टक्के इको फ्रेंडली गणपतीच्या मूर्ती मिळतील. चला तर पाहूया कोणत्या साईजमध्ये आणि प्राईजमध्ये या इको फ्रेंडली गणपती मूर्ती मिळतात. आपल्याला इकडे पाऊल ठेवताच गणपती बाप्पाच्या गोंडस आणि सुबक अशा मूर्त्या पाहायला मिळू शकतात, ज्या खूपच आकर्षित आहेत. इकडे आल्यावर बाप्पाची अनेक रूपं पाहायला मिळतात आणि या मूर्ती देखील आपल्याला काहीशा बोलक्या वाटू लागतात. पर्यावरणपूरक गणपतीची मूर्ती वापरणे म्हणजे पर्यावरणाची काळजी घेणे आणि गणेशोत्सवाचा आनंद निसर्गाच्या जवळ राहून घेणे. इको फ्रेंडली गणपती म्हणजे माती, शाडू माती किंवा कागदी लगदा यांसारख्या नैसर्गिक जलविद्राव्य वस्तूंपासून बनवलेली मूर्ती. यामुळे जलप्रदूषण टाळता येते आणि पर्यावरणावर कोणताही नकारात्मक परिणाम होत नाही. जसे बोलले जाते की गणपतीला गणपतीचेच स्वरूप दिले जावे, तसेच काहीसा अनुभव या इको फ्रेंडली मूर्ती पाहिल्यावर आपल्याला इकडे येतो.
सेवेचे ठाई तत्पर संस्थाकडे इको फ्रेंडली गणपती मूर्ती साधारणतः एक ते तीन फीटपर्यंत अवेलेबल आहेत. सो इकडे भरपूर व्हरायटीच्या मूर्ती आहेत, ज्या आपण आपल्या घरी घेऊन जाऊ शकता आणि त्या मूर्तीची सत्तावीस तारखेला आपल्या प्रियजनांबरोबर स्थापना देखील करू शकतात. मित्रांनो, इको फ्रेंडली गणपतीचे काही फायदे सुद्धा आहेत. हे जलप्रदूषण टाळते, नैसर्गिक संसाधनाचे संरक्षण करते, संवर्धनाला प्रोत्साहन देते, पर्यावरणाची काळजी सुद्धा घेते आणि सर्वात महत्त्वाचे, इको फ्रेंडली गणपती वीस ते तीस मिनिटांमध्ये पाण्यामध्ये विरघळतात. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब जरूर करा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.